निवडणुकीची घोषणा होणार आहे. तर आत्ताची ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लोकसभा निवडणुकीबाबत मोठी बातमी आहे, ती म्हणजे उद्या दुपारी लोकसभा निवडणुकीबाबतची घोषणा होणार आहे. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, केंद्रीय निवडणूक आयोगाची काही वेळापूर्वीच बैठक पार पडली आणि आत्ताची बातमी येते ती म्हणजे लोकसभा निवडणुकीबाबत उद्या दुपारी मोठी घोषणा होणार असल्याचं कळतंय. त्यामुळे निवडणुकांच्या तारखा ज्या आहेत ते उद्या दुपारी जाहीर केल्या जातील. लोकसभा निवडणुकीबाबतची जी घोषणा आहे ती उद्या दुपारी करण्यात येणार आहे. आणि आत्ताची ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी ती म्हणजे लोकसभा निवडणुकीसंदर्भातली, उद्या दुपारी लोकसभा निवडणुकीसंदर्भातली मोठी घोषणा होणार असल्याचं कळतंय. केंद्रीय निवडणूक आयोगाची काही वेळापूर्वीच एक बैठक पार पडलेली होती आणि त्यानंतर आत्ता ही एक मोठी बातमी समोर येते ती म्हणजे उद्या दुपारी लोकसभा निवडणुकीबाबतची घोषणा होणार असून दुपारी तीन वाजल्यापासून आचारसंहिता लागणार असल्याचं सुद्धा कळतंय. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत,
केंद्रीय निवडणूक आयोगाची आज तिन्ही निवडणूक आयोगाची बैठक झाल्यानंतर आज स्पष्ट करण्यात आलेलं आहे की आता नुकतंच एक पत्रकार परिषदेसाठी प्रसिद्धी पत्रक जारी करण्यात आलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांनी म्हटलं आहे की सोळा मार्च रोजी दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोग विज्ञान भवनामध्ये लोकसभा निवडणुकीची घोषणा करणार आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणूक आणि दोन हजार चोवीसच्या जे विधानसभा निवडणूक आहे या सगळ्यांची घोषणा होणार आहे. नुकतंच या संदर्भात काही क्षणापूर्वी पत्रक जारी करण्यात आले आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचं. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीनं आज जर बघितलं तर सकाळी अकरा वाजता तीनही केंद्रीय निवडणूक आयुक्ताची बैठक झाली होती, ज्यामध्ये ज्ञानेश कुमार आणि संधू हे दोनही नवनियुक्त आयुक्त सहभागी झाले होते. त्या बैठकीनंतर निर्णय घेण्यात आला आहे की उद्या दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोग जे आहे लोकसभा निवडणुकीची घोषणा करेल. त्यामुळे उद्या जेव्हा घोषणा होईल त्या क्षणापासून देशात आदर्श आचारसंहिता लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे की उद्या केंद्रीय निवडणूक आयोग कशा पद्धतीने घोषणा करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये दहा मार्च रोजी लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर जवळपास अकरा टप्प्यांमध्ये लोकसभा च्या निवडणुका पार पडल्या होत्या. त्यामुळे यावेळेस किती टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक होते आणि महाराष्ट्रामध्ये किती टप्प्यात होतात, जर गेल्या वेळी बघितलं तर महाराष्ट्रामध्ये चार टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या होत्या. यावेळेस किती टप्प्यांमध्ये निवडणुका होतात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मनाली.
निश्चितच धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी.